माझे सहकारी जे आहेत डॉक्टर समाधान सुरवसे यांनी माती व्यवस्थापन, त्यानंतर ऊसाचे व्यवस्थापन, त्यानंतर खताचे व्यवस्थापन याबद्दल बऱ्यापैकी माहिती सांगितलेली आहे. आताचा जो काही विषय आहे तो म्हणजे आपला सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आणि ऊस बाबतीतला जो काही महत्त्वाचा विषय आहे की पाणी व्यवस्थापन. सगळ्यांना माहीत आहे, एक चुकीची संकल्पना आपल्याकडे सगळीकडे आलेली आहे. आता मागाशी जे ताकारी उपसा सिंचन योजनेचे अभियंता साहेब होते त्यांनी सांगितलं की 20-25 वर्षापूर्वीची परिस्थिती कशी होती आणि आताची परिस्थिती कशी आहे. आताचं जे काय आर्थिक परिस्थिती आपली जी काय सुधारलेली आहे ती फक्त कशामुळं, एक ऊस उद्योग, साखरधंदा आणि त्या साखरधंद्याला किंवा त्या ऊसासाठी उपलब्ध झालेला पाणी. पण आता जे काय पाण्याचं नियोजन आहे ते उपलब्ध पाणी आहे, ऊस आहे, ऊसाला युरिया टाकला, अति पाणी दिलं की त्याचं उत्पन्न वाढतं, येऊन कारखाना ऊस घेऊन जातो, हे एवढंच आपल्या डोक्यात आहे. पण आहे ते पाण्याचं नियोजन, कारण आताची भौगोलिक परिस्थिती जी काय आपण पाहत आहे त्या भौगोलिक परिस्थितीनुसार 3 ते 4 वर्षांनी एक तर अति पाऊस पडतो किंवा दुष्काळासारखी परिस्थिती उपलब्ध होते. मग त्यावेळी उपलब्ध पाण्याचं नियोजन करणं किंवा त्याचं व्यवस्थापन करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता पाण्याचं व्यवस्थापन करणं म्हणजे काय, आपल्याकडे जितकं उपलब्ध पाणी आहे त्याच्यानुसार आपण आपलं शेत किती भिजवायचं किंवा हे आपण ढोबळमानाने करतो. पण जे काय आपण पाणी देतो किंवा किती देतो, कसं देतो ह्याचा आपण कधी काय विचार नाही करत. आता पाणी व्यवस्थापन करणं म्हणजे काय, तर पाणी कसं द्यायचं, किती द्यायचं आणि केव्हा द्यायचं. कसं द्यायचं हे आता माझ्यापेक्षा तुम्ही चांगल्या प्रकारे देत आहे, पण त्याच्यामध्ये जे काय पारंपरिक पद्धतीने आपण देत आलेलो आहे त्याच पद्धतीने देतो. आताचं जे काय पाणी देतो ते आपण पिकाला नाही देत. आपण कशाला पाणी देतोय? जमिनीला पाणी देतोय. आणि आता जमिनीच्या बाबतीमध्ये साहेब बोललेले आहेत किंवा आमचे सहकारी बोललेले आहेत की अति पाण्यामुळं काय झालेलं आहे. आताच्या ज्या काही क्षारपड जमिनीचं जे काही प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढत आहे ते फक्त झालेलं आहे की रासायनिक खतांचा भरमसाठ वापर आणि दुसरं जे आहे ते अति पाण्याचा वापर. त्यानंतर पाणी किती द्यायचं, पाणी किती द्यायचं हे शास्त्रीयदृष्ट्या जर सांगायचं झालं, ऊस पिकासाठी मी सांगतो, ऊस पिकामध्ये आपले 3 सीझन आहेत, एक आडसाले आहे, पूर्व हंगामी आणि सुरू. जर याचा विचार करायचा झाला तर आडसाले पिकासाठी 350 हेक्टर सेंटीमीटर पूर्व हंगामी पिकासाठी 275 हेक्टर सेंटीमीटर आणि सुरू पिकासाठी 250 हेक्टर सेंटीमीटर. आता 1 हेक्टर सेंटीमीटर म्हणजे सरासरी तुम्ही ढोबळमानाने विचार करा की 1 लाख लिटर इतकीच फक्त पाण्याची गरज आहे. आणि आत्ताचं जे काय पाणी आपण देतो ते पाटपाण्याने असेल, जोडोळपट्टा पद्धतीने असेल किंवा कोणत्याही पद्धतीने असेल, ही जी जितकं आवश्यक आहे ह्याच्या दुप्पट किंवा तिप्पट इतकं आपण पाणी देतो. म्हणजे आपण किती पाण्याचा ऱ्हास करतो हे लक्षात येईल. त्यानंतर पाणी केव्हा द्यायचं, पाणी केव्हा द्यायचं याच्यामध्ये आपल्या जमिनीचा प्रकार, आपली पिकाची अवस्था, पिकाची वाढ आणि कोणतं पीक आहे याच्यानुसार आपण विचार केला पाहिजे. आता याच्यामध्ये पहिल्यांदा आपण बघत जाऊ पाणी व्यवस्थापनामध्ये पाणी कसं द्यायचं. पाणी कसं द्यायचं याच्यामध्ये दोन पद्धती आहेत, एक पारंपरिक सिंचन पद्धती आणि दुसऱ्या ज्या आहे ती आधुनिक सिंचन पद्धती. पारंपरिक सिंचन पद्धतीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी माहीत आहे, आपण कटवापेन आधी जुन्या पद्धतीने देत होतो. आता आपण लांब सरीने लांब सऱ्या काढतो. कटवापेमध्ये आता बऱ्यापैकी कोणी करत नाही. जर फळझाडं ह्याची दुसरी पिकं असतील, ऊसासाठी कोण सरासरी कटवापे आता सहसा वापरत नाहीत. लांब सरी पद्धत असेल, जोडोळ पट्टा पद्धत असेल, ह्याच्या पद्धतीने आपण पाणी देतो. पण ह्याच्यामध्ये सुद्धा पाणी देताना आपण काय करतो की बाबा पारंपरिक पद्धतीने पाणी देत आहे, ऊस पीक आहे, सरासरी आपल्याला आपली जमिनीचा प्रकार कोणता आहे काय आपण हे नाही पाहत. बाबा आपल्याकडे पाणी आज उपलब्ध आहे, काय करतो वरंबाच्या वरंबा भरून पाणी सोडून देतो सरीमध्ये. दुसरी पाण्याची पाळी बाबा काय व्हावं, लवकर येऊ नये. जे काय 8 दिवसानंतर, 10 दिवसानंतर किंवा 15 दिवसानंतर जी काय पाण्याची पाळी येणार आहे ती लवकर येऊ नये, त्यामुळं वरंबाच्या वरंबा भरून आपण काय करतो, सरीमध्ये पाणी सोडतो. आपल्याला माहीत आहे की कोणतंही पीक असेल किंवा आपल्याला ऊस पिकाबद्दल जर बोलायचं झालं तर ऊस पिकाला आपल्याला माहिती आहे की वापसा कंडिशन पाहिजे. आता वापसा कंडिशन सगळे म्हणतात की वापसा कंडिशन पाहिजे, वापसा कंडिशनमध्ये पिकं चांगली येतात. म्हणजे वापसा कंडिशन म्हणजे काय, तर याच्यामध्ये हवा आणि पाणी यांचं समप्रमाणात पाहिजे. पाणी दिल्यानंतर आपल्याला त्या जमिनीवर चालता आलं पाहिजे, घोट्यापेक्षा खाली त्या जमिनीमध्ये आपला पाय नाही गेला पाहिजे. नाहीतर आपण आज पाणी देतो, वरंबाच्या वरंबा भरून पाणी देतो, ज्यावेळी दुसऱ्या दिवशी त्या ह्याच्यामध्ये चालता येत नाही. त्यामुळं पाण्याचा सुद्धा आपला दुरुपयोग होतो आणि आपल्या जमिनीतील जी काय अन्नद्रव्य किंवा जी काय मूलद्रव्य आहेत ती वाहत्या पाण्यासोबत काय होतात, वाहून निघून जातात. त्यामुळं ऊस पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार किंवा त्याच्यामध्ये वापसा कंडिशन राहिली पाहिजे, ह्यानुसार आपण काय केलं पाहिजे, पाणी ऊस पिकाला दिलं पाहिजे. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे की बाबा आपली जमीन कोणत्या प्रकारची आहे, आपली जमीन कोणत्या प्रकारची आहे? आपली भारी जमीन आहे. भारी जमीन सरासरी 5 ते 6 दिवसांनी वापशावर येते. हलकी जमीन आहे, हलकी जमीन आपली सरासरी आज पाणी दिल्यानंतर 2 दिवसांनी वापशावर येते. मध्यम जमीन आहे, मध्यम जमीन आपली 3 ते 4 दिवसांनी वापशावर येते. त्यासाठी आपली जमीन कोणत्या प्रकारची आहे, आपलं पीक कोणतं आहे, यानुसार आपण पाणी दिलं पाहिजे. ज्यावेळी आपण पाणी देणार आहे, ज्यावेळी लांब सरीचा आपण वापर करतो, त्यावेळी पाणी देताना पिकाची उगवण अवस्था असेल किंवा ऊस पीक वाढीची अवस्था असेल, त्यानंतर सरीच्या बुडाचा खालचा 25% भाग भिजला पाहिजे, एवढंच सरीमध्ये पाणी सोडायचं. लक्षात आलं? सरी आपल्या अर्धगोलाकार असते, त्या सरीच्या बुडाचा खालचा 25% भाग भिजला पाहिजे, एवढंच सरीमध्ये पाणी सोडायचं. जर आपली फुटवे फुटायची अवस्था आहे, आपल्याला माहिती आहे 45 ते 60 दिवसानंतर आपल्याला त्या ऊस पिकाला काय होते, फुटवे फुटायला अवस्था होते. त्या फुटवे फुटायच्या अवस्थेमध्ये पाणी सोडताना, सरीमध्ये पाणी सोडताना सरीच्या बुडाचा खालचा 50% भाग भिजला पाहिजे, एवढंच सरीमध्ये पाणी द्यायचं. आणि ज्यावेळी कांडी धरायची अवस्था असते, आपल्याला माहिती आहे की मोठी बांधणी करतो आपण, शेवटचा खताचा डोस टाकल्यानंतर मोठी बांधणी करतो, 120 दिवसांनी 120 दिवसांनी कांड्या धरायला सुरुवात होते. त्यावेळी आपल्या सरीच्या बुडाचा खालचा 75% भाग भिजला पाहिजे, एवढंच सरीमध्ये पाणी द्यायचं. ह्यामुळं तुमचं जे काय पाणी आहे, जे काय तुम्ही सरीच्या सरी वरबाच्या वरबा भरून पाणी देताय, त्यामुळं तुमच्या पाण्याचा नाश नाही होणार. आपल्याला माहिती आहे की विहिरीमध्ये उडी मारल्यानंतर डोक्याच्या वर पाणी गेल्यानंतर आपल्याला काय होतं, गडबडायला होतं ना. त्याच पद्धतीने पिकाचं सुद्धा आहे. तुम्ही पावसाळ्यामध्ये जर सरीमध्ये पाणी साचून राहिलं तर पिकाची वाढ होते का? वाढ होत नाही. त्यासाठी तिला आवश्यक किती आहे एवढंच पाणी आपण काय केलं पाहिजे, त्याच्यानुसार त्या पिकाच्या गरजेनुसार जमिनीला पाणी न देता त्या पिकाला दिलं पाहिजे. हे करत असताना सुद्धा आपण काय केलं पाहिजे की आपली जमीन कोणत्या प्रकारची आहे, आपली भारी जमीन आहे, हलकी जमीन आहे, त्यानंतर सऱ्या कशा पाडल्या पाहिजेत हे लक्षात घेतलं पाहिजे. आपला सरीचा उतार जो आहे तो 0.3 ते 0.5% ठेवला पाहिजे. ज्या बाजूला उतार आहे त्याच्या काटकोनामध्ये आपण काय केलं पाहिजे, सऱ्या पाडल्या पाहिजेत. सरीच्या उताराच्या बाजूने जर आपण जमिनीच्या उताराच्या बाजूने जर आपण सऱ्या पाडल्या तर काय होणार आहे, जे काय पाणी देणार आहे ते वाहत जाणार आहे. त्यामुळं उतार जर पूर्व पश्चिम असेल तर आपल्या सऱ्या कशा पडल्या पाहिजेत, उत्तर दक्षिण पडल्या पाहिजेत. त्यामुळे सगळीकडे समप्रमाणात पाणी बसेल. त्यानंतर उतार आपण किती ठेवायला पाहिजे, तर सरासरी 0.3 ते 0.5% ठेवला पाहिजे. आता प्रत्येकालाच ज्या त्यावेळी जमिनीचा उतार मेंटेन करता येत नाही, पण जे काय आपण आपल्याला माहिती आहे की ऊस पिकाला जर 2 वर्षांनी आपण नांगरट करतो, एक लागण एक खोडवा झाल्यानंतर नांगरट करतो, तर नांगरटी करत असताना दर 2 ते 3 वर्षांनी आपण पाहायला पाहिजे की बाबा यावर्षी पाणी देताना आपल्याला कुठं त्रास झाला आहे, त्यानुसार त्या पद्धतीने आपण काय केली पाहिजे, नांगरट केली पाहिजे. त्यानंतर आपली हलकी जमीन आहे, भारी जमीन आहे, सरीची लांबी किती ठेवली पाहिजे. हलक्या जमिनीमध्ये पाणी मुरण्याचा वेग काय असतो, जास्त असतो. जर आता पाणी दिलं आपण तर शेवटच्या सरीपर्यंत पाणी जाणार आहे का आपलं हलक्या जमिनीमध्ये? नाही. त्याची जर 100-200 मीटर लांब असेल तर इथून पाणी देताना 100-200 मीटर पाणी शेवटपर्यंत जाणार नाही. ते जे काय पोचेल ते थोड्या लेटनं पोचेल. जे काय पाणी देणार आहे ते तुमचं तिथंच मुरणार आहे. त्यासाठी हलक्या जमिनीमध्ये 30 ते 50 मीटर एवढीच सरीची लांबी पाहिजे. किंवा ट्रॅक्टरवाल्याला इझी जातं आहे, ट्रॅक्टरवाला सांगतोय की सऱ्या अशा पाडा, इतक्या लांब पाडा, म्हणून आपण नाही ऐकलं पाहिजे. त्या जमिनीचं, आपली जमीन कशी आहे, आपल्याला आपल्या जमिनीमध्ये आपण पाणी देणार आहे. दोन, जर प्रत्येकजण बारा धरत असेल तर बारा धरणाऱ्याला माहिती असतं की बाबा आपलं पाणी कुठपर्यंत पोचतं आणि कसं दिलं पाहिजे. तर हेच देताना की बाबा त्याच्यामध्ये थोडं आधुनिक पद्धतीने केलं पाहिजे. पारंपरिक पद्धतीने करण्यापेक्षा थोडं आधुनिकतेची जर त्याला जोड दिली तर निश्चितपणे तुमचं पाण्याचं नियोजन जे आहे ते आपल्याला करता येईल.